स्वीटी उठ, जेवायचं, उभी राहा, उभी राहा, उठा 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 उठ. स्वीटी उभी राहा बाबू, उठ उठ, पुढे उभी राहा, उभी राहा, उभी राहा, उभी राहा, उभी राहा, उभी राहा. हां चल स्टार्ट कर जेवायला. गुड गर्ल, जेवून घे, जेवून घे. नमस्कार तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवरती खूप मनापासून स्वागत आहे. कसे आहेत सगळे? जस्ट आत्ता जेवणच झालेली आहे माझी आणि आज सकाळपासून ना कपडे लावायला खूप उशीर झाला आहे. तर आत्ता मग अशी कपडे लावलेले, लावल्याच्या नंतर कपडे वगैरे लावले, सुकले वगैरे, नंतर मला आठवलं मी कम्फर्ट टाकलंच नाही. पावसाळ्यात खरंच गरज असते कम्फर्टची, ते टाकलंच नाही, त्याच्यामुळे मी पुन्हा कपडे सुकायला लावले. कोणाचा बापाचा? प्रगती चालली आज घरी. कसा गेला प्रगती पेपर कालचा?
छान होता, पण ते ते नेक्स्ट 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 नव्हतं होत म्हणून.
मग त्यांचा रिप्लाय येणार होता ना, कधी आला?
नाही ना, नाही आलं, ते देतच नाहीत. ते बोलले मीटिंगचं लाईक ज्याला प्रॉब्लेम आले.
मीटिंग म्हणजे
मीटिंग नाही, एक्झामचं ते पासवर्ड ते पाठवतील. पण त्यांनी पाठवलंच नाही. मग नंतर समजलं की आता मी मी पेपर सबमिट केला ना. ते नेक्स्ट बघ काय असतं, एक क्वेश्चन असतो तो.
हां, तू नेक्स्ट दाबला दाबला गेला नाही म्हणून तू सबमिट केलास.
हा, सबमिटचं बटन दुसरीकडे असतं, नेक्स्टचं बटन दुसरीकडे असतं. नेक्स्ट नेक्स्ट मी किती अर्धा तास झाला, नेक्स्ट होत नाही, नेक्स्ट होत नाही, नेक्स्ट होत नाही. मग वाजले सहा, मग मी काय करू? वाजले सहा, मग टाइम पण झाला. मग ते लोक बंद करण्यापेक्षा मग मीच नेक्स्ट सबमिट केला.
आणि मग आणि त्या लोकांनी सबमिट केलं हे केलं असतं तर
ते पण गेलं असतं, त्यांचं पण झालं असतं सबमिट.
त्यांच्याकडून झालं असतं सबमिट.
हा.
मग तू तेव्हाच फोन करायला पाहिजे होतास, मला नेक्स्ट बटन होत नाही.
कुणाला? कॅमेरा चालू आहे ना, आता त्या लोकांनी त्यांनी समजणार मी चिटिंग करते. फोन असं लागतं तर दिसणार ना. तर मग त्यांना आणि ते लोक तिकडून बंद करतील, त्यांना काय माहिती मी कोणाला फोन केलाय.
ओ
म्हणून मी नाही केला.
मग आता पुन्हा पेपर नाही होणार?
नाही, आता पुन्हा ते लाईक रिझल्ट I think.
मग कोणाचा पेपर होणार आहे?
ज्या लोकांनी लाईक लाईक पेपर चालू असताना हा, सबमिटच केला नाही त्या लोकांना.
सबमिटच केला नाही आहे म्हणजे आपला पेपर होणार नाही. रिझल्ट
दहाला नाही तर नऊला लाग नाही, दहाला लागेल.
दहा तारखेला. चलो, आज आज पाऊस पण जरा बरा आहे, पाऊस पण नाही आज सकाळ जरा बरा आहे. गाड्यांचं ट्रेन पण बंद. सकाळपासून सगळे बोलत होते ट्रेन बंद आहे, ट्रेन बंद आहे, त्याच्यामुळे थोडीशी भीती वाटत होती काय करायचं कसं काय ते. पण ट्रेन चालू झालेत, कारण मी ताईंकडे गेलेली सकाळी तेव्हा ट्रेन माझ्यासमोर गेलेल्या आहेत. अनु पण आत्ता कामावरती गेलेली आहे, त्याच्यामुळे ट्रेन चालू आहेत. म्हणजे हे नाही आहे. ठाण्याच्या पुढे ना, ठाण्याच्या पुढे ते काय बोलतात आला गं, घाटकोपर इथे तिथे पाणी भरलेलं आहे, त्याच्यामुळे ट्रेन बंद आहेत. इथे आम आमच्या इथे काही नाही आहे, पाणी पण नाही आहे, पाऊस पण नाही ना, काही नाही आहे.
घाटकोपर, कुर्ला,
कुर्ला पुन्हा घाटकोपरने कुर्लाचं दाखवलं आणि अजून एक बघ कसलं तरी दाखवलं बघ,
भाईंदर, भाईंदर, कुर्ला भाईंदर असं काहीतरी आहे ना.
भाईंदर कुठचं तरी असंच काहीतरी कुर्लाचं दाखवलं, कुर्लाचं ट्रॅ कुर्लाचं दाखवलं स्टेशनच्या बाजूला, बट घाटकोपर पण दाखवला.
दाखवलेलं.
त्याच ठिकाणी पाऊल पाणी भरलं, त्याच्यामुळे दादर क ठाण्यापर्यंत ट्रेन चालू आहे, ठाण्याच्या पुढे ट्रेन बंद झालेलं आहे. त्याच्यामुळे प्रगती जाऊ शकते. गेल्यावरती फोन करेल पोचल्यावरती.
हम्म.
उतरशील ना बरोबर?
हा उतरेल.
उतरेल उतरेल. ए दीदी जेव पटकन खाली. चला चला.
हे दे.
बॅग तुझी जास्तीच खाली आहे असं तुला वाटत नाही?
खाली म्हणजे? अरे मी अडकली.
हॅलो,
असं करू का?
हा बस बस, तुटेल.
लागते चेन?
कसली चैन? चैन नाही, बटन आहेत ना.
चैनी पण आहे.
चेन पण आहे.
ए मी येतो, चालू करू नको.
बाय प्रगती, ये नंतर परत,
जा. बाय. घेतली. हा
नंतर ये परत.
टाडा.
बाय. स्वीटीला हात नाही लावलास. हा जा बघू, हात लाव. जा, ती झोपले, जा.
ती मला बघून भुंकते थांब.
नाही, जा जा,
Bye Sweety,
हात लाव. हा
bye bye.
काय केलं? ती काय करत नाही ती.
बोल नाही मारत.
Bye bye.
Tada.
Arishma Mane. Bye bye. गर्दी नाही बस.
काय बोलते पुरू?
दीदीला विचार.
गिगी
कोण?
कोणती दीदी?
दिवाळी तुझ्याकडे आली होती ना ती.
हा हा दिवाळी का? ती तिच्या घरी गेली मम्माकडे तिच्या.
तू नाही का आली तुझ्या मम्माकडे?
तू कशी मम्माकडे राहते, मग ती पण तिच्या मम्माकडे गेली. तिला तुला मम्माची आठवण येते ना, तिला पण तिच्या मम्माची आठवण आली आणि मग ती गेली.
तुला आवडली का ती?
तुला आवडली? नाव काय तिचं? काय नाव तिचं?
प्र काय
प्रगती दीदी. हा तिला हाय कर, दीदीकडे बघून हाय कर तिला. हाय प्रगती दीदी बोल.
बोल.
पण हा ठरलेला आहे आपला, का दरवर्षी ठरलेला आहे, येतो माहिती आहे का, दरवेळेला येतो पावसात.
हम्म. छोटा नाही तर मोठा.
मोठा हा ठरलेलाच आहे, मोठा तर येतोच.
हा ये, तूच राहिले ये. कुठे? अगं पाऊस पडतोय, अशी काय करते?
ती उडाला नाहीये.
आहे का नक्की? नाहीये. अय्या स्वीटी कुठे गेला नागतोडा?
तू इथे दिसत नाही, टीव्हीवर बसलाय. चावत नाही ना तो?
चावतो ना.
बाहेर आला पकडे जरा रिलॅक्स,
हिला वाटलं कोण आलं आणि कोण नाही घरात.
बाहेर आल्यावर पकडे त्याला.
पकड फोन.
गुड्या आपल्याकडे एवढा मोठा नागतोडा आलेला, मी पकडला, मी मी स्वतः मी गुड्डू असा कपडा टाकला आणि त्याच्यावरती असा पकडला त्याला आणि फेकून दिला बाहेर डायरेक्ट. मला भीती वाटत होती, मला वाटलं चावेल बिवेल का काय. नाक नागतोडा चावत नाही, दीदी तेव्हा ते चावतो, मला पण माहिती नाही चावतो का नाही चावतो. आता जस्ट मेसेज आलेला आहे, उद्या ह्यांना सुट्टी आहे. तर पाऊस संध्याकाळपासून चालू झाला आहे, नॉनस्टॉप पडतोय संध्याकाळपासून. आता काय माहिती, आज बोलतात उद्या, उद्याचा दिवस हा रेड अलर्ट सांगितलेला आहे, तर काय माहिती नाही कसं पडतोय ते. का त्या दिवशी जरासा पाऊस पडला तर नदीवर, नदीच्या दहिलीच्या नदीवर पुलावरून पाणी गेलेलं. त्या दिवशी पाऊस पडत अख्खा एक दिवस पूर्ण दिवस रात्रभर पडत होता ना, तेव्हा पूर्ण रेड अलर्ट सांगितलं. रेड अलर्ट नव्हतं सांगितलं, पा पुलावरून पाणी गेलेलं होतं. आता आज रेड अलर्ट सांगितलं उद्या, आता काय होतंय माहिती नाही. त्यामुळे सगळ्यांनी स्वतः प्रत्येकाची काळजी घ्या, गरज असेल तरच बाहेर पडा. पाऊस खूप जोरात आहे, त्याच्यामुळे बघू आता. आणि यांना तर उद्या सुट्टी आहे, म्हणजे उद्या आराम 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 ना गुड्डू. चलो मला भांडी घासायचे, तू जेवून घे पटकन, मी भांडी घासून घेते. भेटू उद्या.
काय?
काय?
पप्पांना आवाज दे, तू कसा आवाज दिला?
बस झालं आता, उठा. बोल, उठा ये, बोल तू.
पप्पा झोपता तुम्ही उठा.
सकाळ कधीच झाले,
कधी कधी चालले.
उठा लवकर, आता रात्र होईल.
आता लातला पण होईल.
आता या
उठा उठा,
उठा उठा.
सकाळ झाली.
सात वाजले, सात वाजले.
सात वाजले.
गुदगुल्या करू?
गुदगुदी कर, गुदगुदी.
गुदगुल्या
ठीक आहे.
ठीक आहे, कर.
नाही होत. फोनवर पाय
पप्पांना गुदगुल्याच होत नाही. बघ जरा, कर कर जोरात कर पुन्हा गुदगुल्या.
मी मी नाही, तू कर.
तू कर, पप्पा ओरडतील तिला. तू कर,
मला पप्पा ओरडतील, तुला नाही ओरडणार.
तू कर पप्पांना, तिला ओरडतील. तुला नाही ओरडणार, तुला नाही ओरडणार.
हा? तुला नाही ओरडणार.
तू कर. मानेला मानेला.
इथे इथे
उठा आता,
उठले बघ बाबा, उठले.
सात वाजले. काय काढू तुझा?
फोटो
नाही फोटो नाही. तू काय बोलली? आ इलो
लो
इडो इडो
काय काढू पुरू?
फोटो
नाही फोटो नाही. तू काय बोलली? काढ माझा
व्हिडिओ.
इडो इडो
इडो काढ, इडो.
अरे फोटो काढणं
आता व्हिडिओ बोललीस ना, व्हिडिओ काढते ना.
इडो इडो.
इडो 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 काढते ना आता.
हे नाही बोलायचं.
मग फोटो फोटो बोलायचं.
फोटो माझा फोटो काढ.
फोटो काढू.
तुझा फोटो काढ.
फोटो काढायला पैसे लागतात. पैसे आण स्वतःकडून. एवढे पैसे लागतात, एवढे.
दाखव पुन्हा.
पूर्वाने उठवलं ते बरोबर उठले, त्याच्यामुळे आता उद्यापासून पूर्वालाच बोलवलं पाहिजे. आठच्या गाडीला गेलेत ते मगाशी, त्याचं जेवण वगैरे टिफिन घेऊन गेले. त्यांना टिफिन जो गेलेला होता तोच आम्हाला ठेवला, म्हणजे भाकरी आणि मेथीची भाजी. आमचं आत्ताच जेवण झालेलं आहे, मा भांडी वगैरे झालेली आहे, किचनचा ओटा वगैरे सगळं क्लीन झालेलं आहे. तेव्हा चला आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवते. ब्लॉग एंड करायची वेळ झालेली आहे. तेव्हा चला आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवते. उद्या पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये भेटायचं आहे. तर जाण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं, लाईक शेअर करायला विसरायचं नाही. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पावसाचा आज तुम्हाला मी काल बोललीच का धोक्याची धोक्याचा आज हे दाखवला आहे, काय बोलतात त्याला, रेड अलर्ट, रेड अलर्ट दाखवला, पण रेड अलर्टसारखा पाऊस काही पडला नाही आहे. मुलांची सुट्टी वेस्ट गेलेली आहे, काहीच नाही पडलं आहे पाऊस, तर काहीच नाही पडला आमच्या इथे, तर काहीच नाही पडला आहे. आता थंड थंड हवा सुटली, एवढं थंडी हवे, गार वाटायला लागलं, थंड वाटायला लागलं आहे ना, का फॅन आपला झालेला आहे आता.
एकवरती एवढी थंडी, कारण पाच वाजता पाचवर फॅन असल्याशिवाय माझा फॅन नसतोच. पण आज एवढं गार लागते ना, आज डायरेक्ट फॅन एकवरती आहे, एक दोनवरती असं फॅन चालू आहे. खूप थंड वाटायला लागला. पण रेड अलर्टसारखं काही पाणी पडलं नाही आहे, पाऊस वगैरे काही पडला नाही आहे. तर उद्यापासून कुठे शाळा पुन्हा चालू. तेव्हा चला ब्लॉग आपण इथेच थांबूया. उद्या पुन्हा भेटूया एक नवीन ब्लॉगमध्ये. Bye, good night, take care.